नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
जाडरबोबलाद ते मारोळी रस्त्याचं काम सुरू करण्यासाठी आलेल्या वाहनाचं पूजन करताना हरिभक्त तुकाराम बाबा महाराज. जत तालुक्यातील जाडरबोबलाद ते मारोळी रस्त्याचं काम रखडलं होतं. आंदोलन केल्यानंतर आश्वासन देऊन वर्ष उलटून गेलं तरी काम सुरू होत नसल्याच्या निषेधार्थ त्या मार्गावरील रस्त्यावरच चिक्कलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा तुकाराम बाबा महाराज यांनी गुरुवारी वास्तुशांती सोहळा करून सत्यनारायण पूजा आणि महाप्रसादाचं आयोजन केलं. या अनोख्या आंदोलनाची दखल घेत प्रशासनाने तातडीनं काम सुरू केलं. आंदोलनस्थळी काम सुरू करण्यासाठी ज्या मशिनरी आल्या होत्या त्याचं पूजन करून तुकाराम बाबा यांनी आंदोलन मागे घेतलं. यावेळी मानवमित्र संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र प्रमुख तथा पुणे येथील मानवाधिकार संघटनेचे संजय धुमाळ, उमेश मुल्ला, रामलिंग मेडेदार, अमृत पाटील महाराज, काटे महाराज जवळा, तुकाराम जोंधळे, नारायण नरळे, भारत खांडेकर, संतोष चेळेकर, महेश भोसले, सुनील कांबळे, आबा खांडेकर, मल्लेश हाताळी मल्लेश हाताळे, बसू बिराजदार, गंगास्वामी, सलीम अपराध आदी उपस्थित होते. जाडरबोबलाद ते मारोळी रस्त्याची दुरावस्था झाल्याने सोन्याळ येथे मागील वर्षी नऊ ऑगस्ट रोजी रास्ता रोको करण्यात आला होता. त्यावेळी अधिकाऱ्यांनी काम सुरू करण्याचं आश्वासन दिलं. काम सुरू करण्यासाठी रस्त्याच्या कडेला आणि रस्त्यावर खडी अंतरली, पण त्यानंतर कुठेतरी माशी शिंकल्याने हे काम रखडलं आहे. काम रखडल्याने या मार्गावरून जाणाऱ्या पादचारी आणि वाहनधारकांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. प्रशासनाच्या भोंगळ कारभारामुळे काम रखडल्याचा निषेध करत तुकाराम बाबा यांनी आंदोलन पुकारलं होतं.
आज श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेच्या वतीनं जाडरबोबलाद ते मारोळी रस्ता या रस्त्यावरती रस्त्याचं डांबरीकरण मंजूर असताना त्या रस्त्याचं डांबरीकरण व्हावं म्हणून आम्ही आंदोलन छेडण्याचा विचार केला होता. त्याच अनुषंगाने सत्यनारायणाची महापूजा या ठिकाणी घालण्याचा संकल्प केला होता. त्याचीच दखल घेत प्रशासक व कॉन्ट्रॅक्टर निकम साहेब यांनी आज या ठिकाणी त्या कामाची दखल घेऊन या ठिकाणी कामाची सुरुवात या ठिकाणी डंपर आणि जेसीबीच्या सहाय्यानं आज कामाची सुरुवात केलेली आहे. आम्ही प्रशासकाचं व कॉन्ट्रॅक्टरचा मनापासून आभार व्यक्त करतो की ज्या पद्धतीनं आम्ही या ठिकाणी मागणी केली आणि त्या मागणीची लगेच दखल घेऊन सत्यनारायणाची महापूजा व महाप्रसाद देखील आम्ही या ठिकाणी ठेवलेला होता आणि तो महाप्रसाद या ठिकाणी होतोय. पण तरी देखील प्रशासकाचा मी मनापासून आभार व्यक्त करतो की ज्या पद्धतीनं जत तालुक्यामध्ये जर बघितलं तर अनेक रस्ते खड्डेमुक्त होणं गरजेचं आहे. ज्या ज्या भागामध्ये ज्या ज्या कॉन्ट्रॅक्टरना ज्या पद्धतीने निकम साहेबांनी लवकर ऍक्शन घेऊन खरोखर या कामाची गरज आहे हे समजून आमची व्यथा फक्त प्रशासकांना वेगवेगळ्या माध्यमातून जागृत करणे आहे, कुणाला त्रास देणे हा विषय नाहीये. पण ज्या पद्धतीनं प्रशासकांनी जेवढी गांभीर्य घेऊन ह्या कामाची सुरुवात केली, असेच काम ज्या ज्या भागामध्ये असतील ते देखील ताबडतोब करावे तेवढीच प्रशासकांना विनंती करतो. आणि प्रशासकाचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. या ठिकाणी शेतकरी बांधव ज्या रस्त्यापासून वंचित लोक आहेत हे सगळ्या मंडळीचं मी मनापासून आभार व्यक्त करतो की यांनी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झाले आणि ह्या आंदोलनाला पाठिंबा दिला आणि ह्या आंदोलनाला आज खरोखर यश आल्यासारखं झालेलं आहे. डंपर देखील आलेलं आहे आणि काम देखील या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. मी प्रशासकाचं आणि कॉन्ट्रॅक्टर निकम साहेबांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय बागडे.
आज या ठिकाणी हरिभक्त परायण तुकाराम बाबा यांच्या मार्गदर्शनाखाली चाललेला आंदोलनाचा भाग या ठिकाणी येईपर्यंत प्रशासनाने याची जाग घेतली आणि डम्पिंग आणि या ठिकाणी जे सी बी तयार झालेला आहे. प्रशासनाला जाग आल्याबद्दल आम्ही हरिभक्त परायण तुकाराम बाबांच्या पाठीमागे असणाऱ्या सर्वांना आनंद झाला आणि अशीच कामं प्रशासनानं वेळेवर लवकर करावी आणि मार्गदर्शन करावे हीच नम्र विनंती.